मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी रवा, अर्धी वाटी दूध पावडर आणि अर्धी वाटी पिठी साखर, एक वाटी दही टाकलं आणि अर्धी वाटी तेल टाकलं आणि एक वाटी फुल भरून दूध टाकलं, 4-5 बदाम टाकले, चुटकीभर मीठ टाकून मिक्सरला फिरून घेतलं बारीक. नंतर बाऊलमध्ये काढून मिक्स करून झाकण ठेवून रेस्ट करायला ठेवलं. इकडं केक टीन मी तयार करून घेतला, तेल लावून मैदा डस्ट करून घेतला आणि इथं रेस्ट केलेलं बॅटर मस्त असं फुललेलं आहे. अर्धी वाटी दूध टाकून चांगलं फेटून घेतलं. एक चमचा व्हॅनिला इसेन्स आणि एक चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकला आणि मस्त असं फेटून घेतलं. दुप्पट बॅटर इथं फुललेलं आहे. केक टीनमध्ये टाकून घेतलं आणि प्रीहीट केलेल्या कढईमध्ये ठेवून आहे ना झाकण देऊन सुरुवातीचे 5 मिनटं गॅस फास्ट ठेवायचा, नंतर स्लो करायचा आणि 35 मिनटं परत स्लो गॅसवरती चांगला बेक करून घ्यायचा केक. तर मंडळी, तयार झाला इथं मऊ लुसलुशीत आणि जाळीदार टेस्टी रवा केक. तर मंडळी, हा रवा केक आहे ना चहाबरोबर एक नंबरच लागतो. तुम्ही पण ट्राय करून बघा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.